आता एक मोठी राजकीय बातमी आपण बघूयात. तळ कोकणातल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची निवडणूक रंजक होईल अशी चिन्ह आहेत. या मतदारसंघातून भाजपा नेते नारायण राणे यांनाच उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र त्याचवेळी शिंदे गटाचे नेते उदय सामंत, त्यांचे भाऊ किरण सामंत यांच्यासाठी जोरदार फिल्डिंग करताय. त्यामुळे महायुतीतल्या या दोन गटातल्या भांडणाचा ठाकरे गटाला लाभ होण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे आता तळ कोकणातल्या या जागेवर कुणाचा खरा गेम होणार याची चांगलीच चर्चा रंगली आहे. दरम्यान याच मतदारसंघावर चर्चा करण्यासाठी शिंदे गटाच्या रत्नागिरीमधील पदाधिकाऱ्यांची आज बैठक सुद्धा होणार आहे.
जे जे काही करावं लागेल ते सारं करू. जे जे काही आमचं केंद्रीय नेतृत्व आणि तीन नेते निर्णय करतील ते सारे निर्णय आम्हाला मान्य. शेवटपर्यंत प्रत्येक पक्षाला वाटेल की ही जागा मला मिळाली पाहिजे. राष्ट्रवादीला वाटेल ही मला मिळाली पाहिजे, एकनाथजीला वाटेल ही मला मिळाली पाहिजे. केंद्रीय नेतृत्वाने शिक्कामोर्तब केलं, आमच्या तीन नेत्यांनी सही केली, महायुतीने सारा निर्णय झाले, मग मात्र कुठलंही याला गेली की त्याला गेली की त्याचं की त्याचं, मोदीजीच्या नेतृत्वात मतदान करायचं.
त्यांची चर्चा मार्चच्या पंधरा तारीखपर्यंत चालू राहणार आहे. तोपर्यंत भारतीय जनता पक्षाला किंवा शिंदे गटाला ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार मिळत नाही, ही सत्यस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे. फिल्डिंग लावायचा त्यांचा नेहमीचा धंदा असतो. मागच्या लो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा शरद पवार साहेबांकडून एबी फॉर्म घेतला आणि शिवसेनेमध्ये उडी मारली. आत्तासुद्धा इकडचा एबी फॉर्म घेणार आणि भाजपकडे उडी मारणार.